तर Rahul Narvekar यांनी उमेदवारांवरती दबाव आणल्याच्या तक्रारी समोर आल्यात. निवडणूक आयोगाकडनं गंभीर दखल याची घेतली जातीये. CCTV फुटेजसह अहवाल देखील मागवण्यात आलाय. कालच आपल्याला कल्पना आहे, Rahul Narvekar हे एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत असा गंभीर आरोप हा स्वतः खासदार संजय राऊत यांनी सुद्धा केलेला होता. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, एकीकडे काल झालेले राऊतांचे आरोप आणि आज येणारी ही बातमी या संदर्भात किती तथ्य?
प्रज्ञा, मुळात फक्त राहुल नार्वेकरांचाच विषय नाही आहे, तर सत्ताधारी बाकावरच्याच काही विशिष्ट नगरसेवक हे बिनविरोध का येतात या संदर्भात आता राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक जे निवडणूक अधिकारी आहेत यांच्याकडनं कारणमीमांसा विचारण्यात आलेली आहे. मुळात एका बाजूला निवडणूक लोकशाहीचं प्रतीक आहे आणि या गोष्टीमध्ये बिनविरोध होणं हे काही फार चांगलं लक्षण नाही आहे. जर निवडणूक बिनविरोध होत असेल तर त्यामध्ये सत्ताधारी बाकावरचेच नगरसेवक का बिनविरोध होत आहेत हा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. अशा परिस्थितीत कोणत्या इतर यंत्रणांचा दबाव वापरून, सत्तेचा दबाव वापरून स्थानिक जे विरोधक आहेत त्यांना अर्ज मागे घ्यायला लावले का, काही तांत्रिक कारणं दाखवून त्यांचे अर्ज बाद केले गेले का, याची शंका कुशंका प्रत्येकाच्या मनात आहे. यावरच राज्य निवडणूक आयोगाने जिथे जिथे बिनविरोध निवडणुका होत आहेत किंवा जिथे तक्रारीचे अर्ज मागे घेण्याच्या संदर्भामध्ये किंवा काही ठिकाणी अर्ज स्वीकारलेच नाहीयेत या संदर्भामध्ये तक्रारी होत आहेत, याच्या चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. स्थानिक निवडणूक जो अधिकारी आहे त्याला या संदर्भातले खुलासे देखील मागण्यात आलेले आहेत. 2 दिवसापूर्वी संजय राऊतांनी मोठा आरोप केला होता राहुल नार्वेकरांवर, कारण की मकरंद नार्वेकरांच्या विरोधात जे आप आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत यांचे अर्ज दाखल केले गेले नाहीत. यावरनं आता राहुल नार्वेकरांच्या सुद्धा प्रकरणामध्ये संबंधित निवडणूक अधिकारी यांच्याकडनं कारण विचारलेले आहेत की नेमका दबाव झाला का, कारण कोणते होते, अर्ज बाद जे केले गेली ती, या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी सुरू केलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच सागर, आणि आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी म्हणजे 22 ठिकाणी बिनविरोध नगरसेवक निवडून येतील अशी स्थिती आहे, अशा ठिकाणांवरनं काही तक्रारी येतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.